प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
सुरा मेरय्य मज्ज पमाद ठाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी. सुरा मेरय्य मज्ज पमाद ठाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी. तथागत बुद्धांनी दिलेले पंचशील, या पंचशीलातला एक महत्वाचं शील म्हणजे सुरा मेरय्य मज्ज पमाद ठाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी. मी मादक पदार्थांचे सेवन करणार नाही. हे तथागत बुद्धांनी दिलेलं महत्वाचं शील. मित्रांनो, आज या शिलास आठवण येण्याचं कारण काय? सुरा मिरय्य मज्ज पमाद ठाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी या महत्वाच्या शिलाची आज आठवण येण्याचं कारण काय सांगतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या लक्षात येईल मी का म्हणतो. बरोबर एकोणसत्तर वर्षांपूर्वी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महासंस्थापक, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागभूमीतील नागपूरच्या दीक्षाभूमीवर नागभूमीवर बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. आपल्या लाखो अनुयायांना बाबासाहेबांनी बौद्ध धम्माची दीक्षा दिली. त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माच्या दीक्षेबरोबर बावीस प्रतिज्ञा सुद्धा आम्हाला दिल्या. भारताचा जर सर्वांगीण विकास करणं आहे, इतकंच नव्हे तर या संपूर्ण जगाचा जर विकास करणं आहे, जगाच्या उन्नतीसाठी फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या बावीस प्रतिज्ञा जरी अंमलात आणल्या तरी या जगाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही, मानव जातीचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. इतक्या त्या महान क्रांतिकारी बावीस प्रतिज्ञा होत्या आहेत. त्या बावीस प्रतिज्ञा बाबासाहेबांनी दिल्या आम्हाला. त्यातली सतरावी प्रतिज्ञा जी तथागत बुद्धानं पंचशील दिलं, सुरा मिरव्य मज पमाद ठाणा वेरमणी सिक्खापदम समाधियामी, त्या शिलाशी निगडीत सतरावी प्रतिज्ञा बाबासाहेबांनी आम्हाला दिली. ती बा सतरावी प्रतिज्ञा अशी आहे की मी दारू, मादक पदार्थ वगैरे काही सेवन करणार नाही, नशा पाणी मी करणार नाही, अशी मी शपथ घेतो.
बांधवांनो, आज त्याच बाबासाहेबांच्या विचारांना ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी या बावीस प्रतिज्ञा दिल्या त्याच ठिकाणी हरताळ फासण्याचे काम सुरू करण्यात आलेले आहे, अशी आम्हाला शंका वाटत आहे. बाबासाहेबांच्या विचारांची हत्या करण्याची हत्या करण्याची सुपारी तिथल्या तथाकथित लोकांना देण्यात आले आहे की काय, अशी आम्हाला शंका येत आहे. कारण कारण बाबासाहेबांचे नातू, हिंदू मिलचे प्रणेते, संविधान रक्षक सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन सेनेचे विदर्भ प्रदेश अध्यक्ष आणि भीम आर्मी संविधान रक्षक दलाचे संस्थापक प्रमुख सन्माननीय प्रफुल्ल भाऊ शेंडे यांच्या माध्यमातून, नेतृत्वाखाली, पुढाकारातून दीक्षाभूमी परिसर स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. जे काम दीक्षाभूमी स्मारक समितीनं करायला पाहिजे. करोडोचा निधी येतो, जातो कुठं? दानपेटीमध्ये करोडो रुपये जमा होतात, जातात कुठं? आजूबाजूला कॉर्पोरेट क्षेत्र खोलून ठेवलेत, त्याचं भाडं येतंय, ते जातं कुठं? हा प्रश्न आम्ही बाजूला ठेवतो, हे सगळे प्रश्न आम्ही बाजूला ठेवतो. तरी सुद्धा दीक्षाभूमी स्मारक समितीचे ते काम होते. धम्मचक्र प्रवर्तन दिन तोंडावर आलाय, परिसर स्वच्छ करण्याचं काम त्यांचे होते, परंतु त्यांनी झोपा काढण्याचं काम सुरू केल्यानं शेवटी आंबेडकरी जनतेला स्वच्छता अभियान राबवावं लागलं. हे स्वच्छता अभियान करताना तिथे दारूच्या, बियरच्या रिकाम्या बाटल्या दिसून आल्या. मित्रांनो, हे ते महामंगल, पवित्र महामंगल स्थान आहे. तथागत बुद्ध बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची ती ऊर्जा भूमी आहे. अशा त्या ऊर्जा भूमीमध्ये, नागभूमीमध्ये, दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये दारूच्या बाटल्या येतातच कुठून? तिथली सुरक्षा यंत्रणा करते तरी काय? त्यांना हाकलण्याचं काम, जे कोणी हे दारू पिण्याचे काम करतात त्या नालायकांना हाकलण्याचं काम, मुळात हा प्रकार तिथं घडताच कामा नये. हिंमत होता कामा नये कुणाची तिथं दारूच्या बाटल्या घेऊन येण्याची. येतातच कसे, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो.
आणि म्हणून तिथं जे लोक साफसफाई अभियानामध्ये आहेत, स्वच्छता अभियानामध्ये आहे, जे भीमा अनुयायी आहेत, त्यांनी त्यांच्या मनामध्ये तो संतप्त सवाल निर्माण झाला आणि काहींनी उघडपणे बोलून दाखवलं की बाबासाहेबांच्या विचारांची हत्या करण्याची सुपारी या दीक्षाभूमी स्मारक समितीला कोणी दिली आहे का? प्रश्न अनेक आहे, परंतु ती वेळ आताची आता ती वेळ नाहीये प्रश्न विचारण्याची. दुःख एवढ्या एवढ्याच गोष्टीचं आहे की ज्या भूमीवरती तथा बाबासाहेबांनी बौद्ध धम्माची दीक्षा दिली, बावीस प्रतिज्ञा दिली, त्याच भूमीवर बाबासाहेबांच्या विचारांची हत्या करण्याचं काम कोण करत आहे? त्या जे कोणी करतायत त्यांना तिथून हाकलून लावण्याचं काम आंबेडकर जनतेनं केलं पाहिजे. हे मी नाही, महाराष्ट्र बोलतोय, महाराष्ट्र बोलतोय. आणि म्हणून मी अगोदर या व्हिडिओच्या अगोदर जे म्हटलं, सुरा मेरय मज्ज पमाद ठाणा वेरमणी सिक्खा पदम समाधियामी, त्याला ते कारण. तथागत बुद्ध आम्हाला उपदेश करतात, आम्हाला शील देतात, बाबासाहेब आम्हाला प्रतिज्ञा देतात. त्याच महामानवांच्या भूमीमध्ये असले घाणेरडे, नीच आणि संतापजनक प्रकार घडतात. या सगळ्या घटनेचा मी भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीनं, त्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आणि आपल्या भीम पॅन्थर या क्रांती वाहिनीच्या वतीनं आणि तुम्हा सर्व दर्शकांच्या वतीनं जाहीर निषेध नोंदवतो आणि कामना व्यक्त करतो, आशा व्यक्त करतो, दीक्षाभूमी स्मारक समिती जागी होईल, दीक्षाभूमी समिती जागी होईल आणि आमच्या दीक्षाभूमीचं पावित्र्य राखण्याचं काम ते करतील. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.